सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला प्रचंड असा महापूर आलेला आहे आणि या महापुरामध्ये ज्या सीना नदीकाठची जी शेतीपिके असतील किंवा शेतकऱ्यांच्या वस्त्यांना मोठा फटका बसलेला आहे. त्याचबरोबर या नदीकाठची जी गावं आहेत त्या गावांना देखील मोठं नुकसानीला सामोरं जावं लागतं आहे. त्याचबरोबर जे गावं आहेत त्यांच्या वीज जी लाईट आहे ती देखील आता सध्या गेलेली आहे. त्यामुळे येथील नागरिकांना मोठ्या समस्येला सामोरे जावं लागते. ज्या नदीपासून काही अंतरावर जे घरं आहेत ती देखील आता पाण्यात गेलेले आहेत. आपल्यासोबत गावकरी आहेत, शेतकरी आहेत. तर काय सांगाल, आपलं नाव काय आणि असं पाणी कधी आलं होतं का?
मच्छिंद्र रामचंद्र वाघमोडे, कोळेगाव. पाणीच आता ती 40 वर्षाच्या पूर्वी कवा आलेलं, आताच आलं आहे ती. एवढं पाणी जे आलं ते आत्ता आलं आहे.
काय नुकसान झाले?
नुकसान आता भरपूर घरातलेही गेले, घरं गेली, पडले, भेताडं पडली, जनावरं, कोंबड्या, कुत्रे, वैरणी सगळे गेलेच की होय.
काय प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
काय त्याचा मोबदला काय दिला तरी ते दुसरं काय अपेक्षा काय आता काय देऊन देऊन ते देणार तर आहे ते, पण काय आहे आता त्यात.
आपल्यासोबत ज्याचं घर पाण्यात आहे, तर मित्र काय सांगशील, किती नुकसान झालं तुझं पाण्यात?
पाण्यात आता भरपूर नुकसान झाले. तसं तसं शेड गेले, बेताडामुळं शेड जनावराचा गोठा पडला आहे सगळं ओके, म्हणजे सगळं लय नुकसान झाले.
भरपूर नुकसान झालं.
हां, आणि तसं वैरणी जे लय कमतरता आता जनावराचं काय हे नाही, म्हणजे वैरण सध्या नाही जनावराला, सगळं पाण्यात गेले.
का
काढून काढून आपण काय करणार आहे, थोडंफार मटेरियल काढलं आहे खाण्यापिण्या, बाकी आहे असं घरातच आहे. हां,
कधी पाणी आल्याचं समजलं पण?
कालच्या 3 वाजल्यापासून पाणी आले समजले, चढायला चालू झालं होतं तेव्हापासून मटेरियल काढायला चालू आहे. तेव्हापासून निघेल तेवढं काढलं आहे, जेवढं होईल आमची शक्यता तेवढं वर काढून ठेवलेलं आहे आमच्या खाण्यापुरती सोय. जनावराचं लय अवघड झाले आता ही कंडिशन.
आता पाण्यामुळे नेमकं काय घराचं नुकसान झालं?
पाण्यामुळं आता जनावराचा गोठा पाण्यात आहे, सगळं पाण्यात आहे, घर पडलं आहे. शक्यता नाही नाही शेती सामान आहे, पाईप काय म्हणा सगळं वाहून गेलेलं आहे आता सध्या.
किती लाखात नुकसान असेल?
हे कमीत कमी आता भरपूर नुकसान आहे, 2-4 लाखाचं नुकसान आहे एका एका शेतकऱ्या. गाई कोंबड्या आहेत, त्या कोंबड्यात एक कुराडा वाहून गेला आहे. तसंच म्हणलं तर लय सामान वाहून गेले, दावण फिवण बॅलर ते सगळं.
काय सांगाल, कधी असा पूर आला होता का?
पूर आला होता, पण ह्याच्या पुढे ह्याच्या आधी काय असं घडलं नव्हतं. आता ही घडलं, हे सगळं घरं पडले, ती शेड वाहून चालले, शेड पडले, ते भिंती पडले त्या सगळ्या. आता सध्या वैरण फक्त जनावराला नाही, बाकीचं मटेरियल काय निघेल तेवढं काढलेलं आहे आम्ही त्यातलं. पण आता फक्त वैरणीची कमतरता आहे जनावरासाठी.
काय प्रशासनाचं कोण आलं होतं काय आणि प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे ते?
असे तुमच्यासारखे मीडियावाले आले ते मगा दोन, त्याने बी असं व्हिडिओ काढून नेले, तर त्याने बघितलं सगळं, सांगितलं आहे त्याने बी.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हे मोहोळ तालुक्यातील कोळेगाव आहे आणि या नदीकाठी असणाऱ्या घरांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. जे घरातील साहित्य आहे ते देखील वाहून गेलेलं आहे, तसेच घराची पडझड देखील झालेलं आहे. त्यामुळे या बांधवांची अशी मागणी आहे की आम्हाला नुकसान भरपाई देण्यात यावी. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.